पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली एम I D C येथील मेनन पिस्टनच्या शेजारी मालवाहतूक कंटेनरला ट्रॅव्हल्सने पाठीमागून जोराची धडक दिली. यात ट्रॅव्हल्समधील क्लीनर रोहन कुलकर्णी जागीच ठार झाला, तर ट्रॅव्हल्समधील सोळा प्रवासी जखमी झाले. अपघातातील जखमींवर सीपीआर रुग्णालयात तसेच एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली एम I D C येथील मेनन पिस्टनच्या शेजारी मालवाहतूक कंटेनरला ट्रॅव्हल्सने पाठीमागून जोराची धडक दिली. यात ट्रॅव्हल्समधील क्लीनर रोहन कुलकर्णी, तालुका चिक्कोडी, जागीच ठार झाला, तर ट्रॅव्हल्समधील सोळा प्रवासी जखमी झाले. दरम्यानच ट्रॅव्हल्सला मागील कारची धडक झाली. आज शनिवारी सकाळच्या सुमारास हा तिहेरी अपघात झाला. अपघातातील जखमींवर सीपीआर रुग्णालय तसेच एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार शुक्रवारी रात्रीच्या सुमारास पुणे निगडी येथून पस्तीस प्रवाशांना घेऊन खासगी बस बेळगावच्या दिशेने निघाली होती. दरम्यान शिरोली येथे पुण्याहून बेंगळूरच्या दिशेने चाललेल्या मालवाहतूक कंटेनरला भरधाव वेगाने आलेल्या ट्रॅव्हल्सने पाठीमागून जोराची धडक दिली. याचवेळी ट्रॅव्हल्सच्या पाठीमागे असलेल्या कारने ट्रॅव्हल्सला धडक दिली. या तिहेरी अपघातात ट्रॅव्हल्समधील क्लीनर रोहन कुलकर्णी हा जागीच ठार झाला, तर ट्रॅव्हल्समधील सोळा प्रवासी गंभीर जखमी झाले. अपघातात ट्रॅव्हल्सच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला होता. अपघातानंतर प्रवाशांनी आरडाओरडा केला. अपघाताची माहिती मिळताच शिरोली प्राथमिक आरोग्य केंद्र, महामार्ग रुग्णवाहिका, किणी आणि सीपीआर येथील अशा सात रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना सीपीआर आणि खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. यातील काहींची अवस्था गंभीर आहे. शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, उपनिरीक्षक प्रमोद चव्हाण आणि पोलीस कर्मचारी तत्काळ घटनास्थळावर दाखल झाले होते. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या अपघाताची नोंद शिरोली पोलीस ठाण्यात झाली आहे.